गेंट्याल चौकात दुचाकीने धडक दिल्याने शिवांशू बोद्धुल या सहा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला.
शिवांशू उर्फ बंटू लक्ष्मीनारायण बोद्धुल, वय सहा, राहणार अशोक चौक, या गोंडस मुलाचा एकतीस मे रोजी दुपारी चारच्या दरम्यान आजीसोबत चालत जात असताना गेंट्याल चौक सरस बार समोर एका टू व्हीलरनं धडक दिल्यानं अपघाती मृत्यू झाला. याबाबत सविस्तर माहिती अशी, दुपारी चारच्या सुमारास मुलाची आजी तिच्या घराकडं जात असताना समोरून अतिवेगानं दोन मुली टू व्हीलरवरून येत होत्या. या टू व्हीलरनं त्या मुलाला जोरदार धडक दिल्यानं तसंच त्याच्या डोक्यात जबर मार लागल्यानं आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ गंभीर जखमी झालेल्या मुलाला रिक्षात घालून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेलं. डोक्याला एवढा जबर मार लागला होता की डोक्यातून खूप रक्तस्राव होत होता. काही वेळानं झटके येण्यास सुरुवात झाली. त्यानंतर काही अवधीतच या गोंडस बाळाचा मृत्यू झाला. मरण पावलेल्या बाळाच्या परिवारानं अपघात करणाऱ्या त्या मुली आणि डॉक्टरांनी उशिरा उपचार केल्यानं आपल्या बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप केला. संबंधित मुलगी सुसाट वेगानं वाहन चालवत होती. त्यांचा तोल सुटल्यानं अपघात घडला. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी वेळेवर उपचार न केल्यानं आईवडिलांचा एकुलता एक मुलगा मरण पावला. याला जबाबदार असणारे, धडक देणारे, उशिरा उपचार करणारे यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोद्धुल यांनी केली.
ज्या वेळेस तुमच्या घरातील कोणतरी व्यक्ती जाईल ना, त्यावेळेस तुम्ही जागा होणार आहात का? अजून तुम्ही किती जणांचा बळी घेणार आहात? माझी आज प्रशासन व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की सोलापूर शहरात लवकरात लवकर उड्डाणपूल व्हावे व सोलापूर शहरातील जे ट्रॉफिकची समस्या आहे, येथील काही पूर्ण भट्ट्याबोळ समस्या आहे. कोण कुठेही जातो, कोण कुठेही घुसतो, काही नाही. आज एक पोरगी, बावीस तेवीस वर्षाची पोरगी दुनियाची भरपूर स्पीडमध्ये होती. तो पोरगा रस्त्यातनं कड्यानं चाललेला होता, त्याला उडवून त्या डोक्याला एवढे जबर मार लागलं की तो आज एका तासामध्ये एक्सपायर झालेला आहे. सहा वर्षाचा पोरगा, हसत खेळत पोरगा बघता बघता आमच्या डोळ्यासमोरून गेला. याचा आम्हाला खूप दुःख होत आहे. मी प्रशासनाला व सोलापूरच्या सर्व लोकप्रतिनिधींना विनंती करतो की सोलापूर शहरात अपघाताची जे बळींची संख्या वाढ दिवसेंदिवस वाढत आहे, त्याचं कुठं तर थांबण्यासाठी सोलापुरात लवकरात लवकर उड्डाणपूल व्हावे. मी आपल्याला आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की अन्यथा सोलापूर शहराच्या सगळ्या जनतेकडून खूप मोठं आंदोलन उभारावं लागेल.